नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या शॉर्टमध्ये आम्ही तुम्हाला कल्पना दिली होती की अनेक प्रेक्षकांच्या आणि दर्शकांच्या विनंतीवरून आम्ही आता तुम्हाला कोकणातील मंदिरं दाखवायला सुरुवात केलेली आहे. कोकणातल्या मंदिरांचा श्री गणेशा आपण काल बघितलेल्या कोळेश्वर मंदिरापासून केलेला आहे. आज आपण त्यातलं दुसरं मंदिर कोळथरे परिसरातीलच किंवा दापोली परिसरातील केशवराज विष्णू मंदिर आपण आज बघणार आहोत. माझ्या मागे तुम्ही इथे बघू शकता श्रीदेव केशवराज मंदिराकडे पाटी लिहिलेली आहे. हे केशवराज मंदिर जे आहे या भागामध्ये दापोली परिसरामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेलं सुप्रसिद्ध देवस्थान आहे आणि ह्या दापोली परिसरामध्ये किंवा कोळथरे ह्या परिसरामध्ये राहणाऱ्या अनेक वंशांचे कुलदैवत असलेलं हे ठिकाण आहे आणि आपल्यातले अनेक विष्णू भक्त आहेत, अनेक लोकांचं आपल्यापैकी केशवराज हे देव आहेत किंवा कुलदैवत आहे. त्यामुळे ह्या द, कुलदेवतेचं दर्शन घ्यायला आपण आज जाणार आहोत. ह्या बाजूनी जर तुम्ही बघितलं, माझ्या डाव्या हाताला तुम्ही बघू शकता, या बाजूला मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. ह्या रस्त्याने आम्ही आलो होतो. आता हे दोघे जण चाललेत, ह्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये केशवराज मंदिराकडे जायचं आहे. तुम्हाला मी पार्किंगची व्यवस्था दाखवतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला गाड्या व्यवस्थित पार्क करता येतात. इथे ऊन आहे म्हणून आता आम्ही आमची गाडी या इकडे समोरच्या बाजूला त्या लाल माग वॅगनारच्या मागच्या बाजूला आपली ऐरावती आम्ही उभी केलेली आहे आणि आता आम्ही मंदिरामध्ये जात आहोत. तुम्ही पण आमच्याबरोबर चला. दापोलीकडून हरणेकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या उजव्या हाताला जर तुम्ही बघत आलात, दापोलीपासून फार लांब नाहीये, तिथे उजव्या हाताला तुम्हाला एक कमान दिसेल या रस्त्याला. आता तुम्हाला कमान दिसणार नाही, मी कमानीचा रस्ता फक्त दाखवतो. या रस्त्याने आपल्याला खाली यावं लागतं. इथे आपण आता गा बघितलं गाड्या कुठे लावल्या, तिथून थोडंसं पुढे हा या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. पायात पायीच चालत जावं लागतं, इथून आतमध्ये गाड्या जात नाहीत. तुम्ही इथे बघू शकता, इथेही एक बोर्ड लावलेला आहे. ह्या बोर्डांकडे बघत बघत आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता भाटेकाका चाललेत त्याप्रमाणे आपण आतमध्ये जाऊया. या मंदिराकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता अतिशय निसर्गरम्य आहे आणि कोकण असल्यामुळे आपण इथे बघू शकता कौलारू घरं आहेत आणि कौलावरती वाळत टाकलेल्या सुपाऱ्या आपल्याला इथे दिसतात. सुपाऱ्या, नारळ आणि आंबा हे कोकणाची विशेषत्व आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला ह्या सुपाऱ्या वाळत टाकलेल्या दिसतात. आता आपण ह्या रस्त्याने पुढे जाणार आहोत. चला, ह्या रस्त्यावरून चालताना आपल्याला खूप सुंदर वाटतं. कोकण असल्यामुळं अस्सल कोकण बघायला आपल्याला ह्या ठिकाणी मिळतं. तुम्ही बघू शकता अशी फणसाची, नारळाची, सुपारींची अनेक आणि आंब्यांची बरीच झाडं आपल्याला इथे या रस्त्यावरती बघायला मिळणार आहेत. पुढे भाटेकाका, भाटेकाकू आणि पूजा थांबलेत, त्या रस्त्याने पुढे आपल्याला जायचंय. ह्या गावाची किंवा ह्या परिसराची ही विशेषता आहे की वरती डोंगरावरती नैसर्गिक पाण्याचे झरे आहेत ह्या आणि त्या झऱ्यांमधनं गाव गावकऱ्यांनी अशा प्रकारचे ओढे किंवा नाले केलेले आहेत. शुद्ध पाणी ह्या झऱ्यांमधून वाहत असतं. आतमध्ये गेल्यावर आपल्याला मंदिरापाशी असे अनेक झरे दिसणार आहेत.
या मंदिराच्या पूर्ण रस्त्यावरती आपल्याला असे छोटे छोटे स्टॉल्स बघायला मिळतात. या ठिकाणी कोकण मेवा सुद्धा विकायला असतो, काही पूजा साहित्याची दुकानं सुद्धा आहेत आणि आपली जेवणाची नाश्त्याची सोय सुद्धा इथे उत्तम प्रकारे होऊ शकते. असे अनेक स्टॉल आपल्याला ह्या रस्त्यावरती बघायला मिळतात. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं नैसर्गिक पाण्याचे झरे ह्या परिसरामध्ये आहेत आणि ह्या पद्धतीने असे हे पाणी आत्ता सुद्धा एप्रिल महिन्यामध्ये हे अशा एवढ्या स्पीडनी एवढ्या वेगाने पाणी वाहतंय आणि जर घरामध्ये पाणी न्यायचं असेल तर ह्या पद्धतीने असं प्रत्येक घरामध्ये सुद्धा सोडता येतं आणि असे बंधारे घातलेले आहेत, म्हणजे आड-, आड-, अडकावे केलेले आहेत त्याला. जर ह्या घरामध्ये पाणी सा-, क-, सोडायचं असेल तर तो दगड काढता येतो. अशा प्रकारची व्यवस्था या संपूर्ण परिसरामध्ये दिसते. आणि लक्षात घ्या की हा एप्रिल महिना आहे. वारंवार कदाचित माझ्या बोलण्यामध्ये हेच येईल, पुन्हा पुन्हा हीच वाक्य येतील की हा सुंदर परिसर आहे, निसर्गरम्य आहे, कारण हे आहेच तसं. त्यामुळे मा-, माझ्या बोलण्यात वारंवार आलं आणि तुम्हाला आवडलं नाही तर मला क्षमा करा. आता हा झरा बघा थोडासा वरून पडतोय, छोटासा धबधबा ह्याला म्हणता येईल आणि इथे छान पाण्याचा आवाज येतोय. या रस्त्याने जाता जाता ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी दिसतील मला त्या मी तुम्हाला दाखवत जाईन. हे बघा किती सुंदर फूल इथं आलेलं आपल्याला दिसतं. असा सुंदर रस्ता आहे जिथून आपल्याला चालत पुढे जायचंय. पुढे गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला काही पायऱ्या उतराव्या लागतात, मध्ये एक नदी लागते, नदीवरचा पूल लागतो आणि त्यानंतर आपल्याला काही पायऱ्या चढाव्या लागतात. अशी इथली असा इथला जाण्याचा मार्ग आहे. पण जो काही मार्ग आहे तो संपूर्ण सुंदर आणि निसर्गरम्य आहे. तुम्हाला मजा येईल तुम्ही जेव्हा ह्या भागामध्ये याल, ह्या मंदिराच्या दर्शनाला तुम्ही याल. इथे असे अनेक कोकण मेव्याचे आपल्याला दुकानं दिसतील. इथेच आपल्याला नाश्त्याची, जेवणाची, चहाची सगळ्याची सोय होते. इथले ग्रामस्थ आपल्याला माहिती सांगतायत की हा जो हे जे नैसर्गिक झरे आता आपल्याला वाहताना दिसतायत, ह्या ह्या झऱ्यांसाठी किंवा ह्या पाण्याच्या स्रोतांसाठी वेळा ठरलेल्या आहेत. ज्या भागामध्ये जो जी वेळ असते आणि जे दिवस असतात त्या बाजूला त्या दिवशी त्या बाजूला पाणी वळवलं जातं. म्हणजे मगाशी आपण जो बंधारा घातलेला बघितला तसे बंधारे ठिकठिकाणी घातलेले आहेत आणि त्यातून हे पाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या दिवशी सोडलं जातं. पण हे सगळीकडे नैसर्गिक पाणी असंच अख्ख्या परिसरामध्ये फिरत असतं. हा परिसर तुम्ही बघा, मी याचं वर्णन काही करत नाही, तुम्ही बघितल्यावरच तुम्हाला समजेल की इथे काय आहे आणि किती सुंदर वाटत असेल. मी शब्दामध्ये ह्या परिसराचं वर्णन करू शकत नाही, इतकं सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. सुंदर किड्यांचे, खूप किड्यांचे आणि पक्ष्यांचे आवाज येत आहेत. माझ्या मायक्रोफोनला नॉईज कॅन्सलेशन असल्यामुळं कदाचित तुम्हाला ते आवाज येत नसतील, पण खूप पक्ष्यांचे आणि किड्यांचे, पाण्याच्या झऱ्यांचे, पानांचे, सगळ्यांचे आवाज सुंदर या ठिकाणी आपल्याला येत असताना दिसतात.
किंवा ऐकायला मिळतात. आता आपले भाटेकाका चाललेत, याप्रमाणेच आपल्याला रस्त्याने चालत जायचं असतं. वयवर्ष साठपेक्षा पंच्याहत्तरपेक्षा जास्त वय, वय असलेले लोकसुद्धा अनेक ह्या ठिकाणी येतात. तुमच्या प्रकृतीची जर चांगली परिस्थिती असेल आणि तुम्हाला जर थोडंसं चालणं शक्य असेल तर वय जास्त असून सुद्धा तुम्ही इथे सहजपणे येऊ शकता. इथे येताना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही आलात तर पिण्याच्या पाण्याची बाटली घेऊन या. इथे अशा अनेक ठिकाणी बसण्यासाठी सुंदर सावली आणि जागा आहेत, तिथे तुम्ही विश्रांती मध्ये मध्ये घेऊ शकता. एकाच दमामध्ये वर जावायला पाहिजे असं काही आवश्यक नाहीये, पण पाण्याच्या बाटल्या जर तुम्ही बरोबर आणल्यात तर अशा या आपल्या आधी आलेल्या लोकांनी जशा बाटल्या फेकून घाण केलेली आहे अशी कोणीही करू नये ही सर्वांना विनंती आहे. ट्रेकिंग केल्यासारखं वाटतंय ना? हा संपूर्ण परिसर आहे असाच आहे, पूर्ण रस्ता असाच आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे पायऱ्या चालू झालेल्या आहेत. इथून उतरण चालू होते. काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर तो आपल्याला पूल येणार आहे आणि तो क्रॉस केल्यावर आपल्याला पुढे वरती चढायच्या पायऱ्या आहेत. आता आम्ही थोडंसं चालल्याने थकलो होतो, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी कोकम सरबत घेण्यासाठी थांबलेलो आहोत. हा माझा कोकमचा ग्लास, भाटे काका पूजानी पण कोकम सरबत घेतलेला आहे, भाटे काकूंनी काही घेतलेलं नाहीये. अशा पायऱ्या आहेत इथे उतरायला. काही पायऱ्या उंच आहेत पण फारसं काही अवघड नाहीये. तुम्ही वयोवृद्ध असाल तर काठी घेऊन आलात तरी सुद्धा चालू शकते, पण काठी घ्यायची सुद्धा आवश्यकता नाही असं मला वाटतंय. मी पण काय अगदी दहा वीस पंचवीस वर्षाचा तरुण नाहीये, मी पण बावन्न त्रेपन्न वर्षाचा माणूस आहे, पण मी तर सहजपणे जाऊ शकतोय. आता उतरताना तरी काही समस्या येत नाहीये, पायऱ्या चढताना बघूया कसं काय होतंय. पण एवढं मात्र आहे की एप्रिल महिना असल्यामुळे घाम खूप येतोय, पाणी पाहिजे. आणि सुदैवाने इथे ठिकठिकाणी स्टॉल्स आहेत, जसं आता आपण कोकम सरबत घेतलं तसे सगळीकडे स्टॉल्स आहेत. पुन्हा एकदा बघा कोकणाचं सौंदर्य. आपलं टॅगलाईनच आहे ना, आपल्या चॅनलची टॅगलाईन आहे चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. जरी आपण मंदिरं दाखवणे हे आपलं मुख्य भाग असला किंवा विशेषत्व आपोआप झालेलं असलं तरी असं सौंदर्य सुद्धा आपल्याला बघायला सगळ्यांना आवडतं. त्यामुळे जे काही सौंदर्य आपल्याला दिसेल ते आपण बघत जाऊ आणि आम्ही पण बघत जाऊ आणि तुम्हाला पण दाखवत जाऊ. तुम्हाला एकदा थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो ह्या परिसराचा, थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू.
असा सुंदर परिसर आहे, शांतता आहे, पक्ष्यांचे, किड्यांचे आणि पानांचे आवाज येत आहेत. असं सुंदर वातावरण इथं आहे. अगदी तुरळकमध्ये वाटेमध्ये ऊन लागतं, पण बहुतेक ठिकाणी सावली आहे. ह्या ठिकाणी पायऱ्या संपतायत आणि सरळ चालायचा थोडासा रस्ता समोर आपल्याला दिसतोय. आता आपण आलो तिथून थोडंसं डावीकडे आपोआप रस्ता आपल्याला घेऊन जातो आणि तिथेच पुढे आपल्याला तो पूल दिसतो, म्हणजे ज्याला आपल्या भाषेमध्ये सेतू म्हणतात. तो सेतू आपल्याला इथे पुढे दिसतो. तो सेतू पार करून आपल्याला पुढे जायचा आहे आणि मग वरती चढणीच्या पायऱ्या सुरू होतात. हा दिसतोय तो आपल्याला आता समोर दिसतोय, हा तो सेतू आहे. पूर्वी गारं गारंबीच्या बापू नावाच्या सिनेमामध्ये जो दाखवलेला पूल होता तो जुना पूल ह्याच्या शेजारी होता. हा आता नवीन पूल सिमेंटचा बांधलेला आहे. त्याच्या शेजारी लाकडी पूल पूर्वीच्या कालावधीमध्ये होता, लाकडी सेतू होता, ह्याच्यावरून लोक जायचे. गारंबीचा बापू नावाचा सिनेमा जर तुम्ही बघितला असेल किंवा चित्रपट जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला हा सगळा परिसर त्या चित्रपटामध्ये व्यवस्थित चित्रित करण्यात आलेला आहे. तिथे तुम्हाला दिसेल श्रीना पेंडसे यांनी लिहिलेली ती गारंबीचा गारंबीचा बापू नावाची कथा होती आणि त्याच्यावरती आधारित तो चित्रपट होता. या पुलावरनं आपल्याला पुढे जायचंय आणि पुढे वरती ते मंदिर आहे. आता तुम्हाला हे लाकडी खांब व्यवस्थित जवळनं दाखवतो. हे जे लाकडी खांब दिसत आहेत तुम्हाला, हे मधले जे लाकडी खांब दिसत आहेत, ह्या लाकडी खांबांवरती तो पूर्वीचा लाकडी सेतू होता. आता हा सिमेंटचा सेतू बांधलेला आहे. श्री केशवराज पूल देवधर मंडळ मध्यवर्ती मुंबई यांच्या प्रेरणेने बांधलेला सदर पुलाचे उद्घाटन Shri G T Bandri I A S officer यांच्या हस्ते चार मे दोन हजार दोन रोजी झाले. म्हणजे चार मे दोन हजार दोन रोजी हा सिमेंटचा पूल बांधण्यात आलेला आहे. त्याच्या आधी हा लाकडी पूल वापरला जायचा. आता सध्या एप्रिल महिना असल्यामुळे फारसं पाणी नाही आहे इथे. आम्ही पीक सीझनला आलेलो आहोत. वीस एप्रिल दोन हजार चोवीस तारीख आहे, त्यामुळे आता सध्या रिकामं दिसते. पण तुम्ही कल्पना करू शकता की जर तुम्ही कोकणामध्ये पावसामध्ये आणि या पावसाळ्याच्या आसपास जर इकडे आलात तर इथं किती सुंदर वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या त्या पायऱ्या आहेत समोर, इथून आपल्याला वरती जायचंय. फार काही अवघड नाही आहेत पायऱ्या, आपण व्यवस्थित जाऊ शकतोय. आपण जवळपास अर्ध्या वाटेमध्ये आलेलो आहोत. आपली मंडळी सावकाशपणे वर येताना दिसत आहेत. पुढे भाटेकाका आहेत आणि त्यांच्या मागे पूजा आणि भाटेकाकू सावकाश येत आहेत. पायऱ्या चढताना थकलेल्या पायांना आणि थकलेल्या हृदयाला विश्रांती देण्यासाठी ठिकठिकाणी असे बाकडे केलेले आहेत. याशिवाय कुठल्याही दगडावरती सावलीमध्ये आपण विश्रांती घेऊ शकतो.
आम्ही इथे येण्यासाठी चुकीचा दिवस म्हणजे वीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये आम्ही इथे आलेलो आहोत आणि आत्ता वाजलेत अकरा वाजून पंचावन्न मिनिटं म्हणजे बारा वाजता आम्ही इथे चढत आहोत. त्यामुळे आमची ही अवस्था झालेली आहे. तुम्ही जर सकाळी लवकर इथे आलात तर तुम्हाला एवढा त्रास होणार नाही, तुम्ही सहजपणे वर जाऊ शकाल. इथून पायऱ्या असं थोडंसं वळून येतात पुढे. हा आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला आता दाखवतो आणि इथे आपल्याला ह्या बाजूनी असं वरती जायचं आहे. आता फारशी चढण राहिलेली नाही, थोडीशी चढण शिल्लक आहे. आम्हाला ह्या परिसरामध्ये खूप सारी आंब्याची झाडं दिसत आहेत, पण आंबे आत्ता तरी कुठे नाही आहेत. बहुतेक आंबे या सर्व झाडांचे आत्तापर्यंत उतरवून झालेले असावेत, कारण एकाही झाडाच्या आंब्याच्या झाडाला आम्हाला आंबे दिसत नाहीयेत. ह्या पायऱ्यांच्या बाजूला ह्या भागामध्ये नागरी वस्ती नाहीये किंवा कुठलीही घरं नाहीयेत, त्यामुळे ह्या ठिकाणचा जो नैसर्गिक झरा आहे तो सध्या कोरडा दिसतो. या भागात पाणी सोडलेलं नाहीये, या भागाचं पाणी बंद केलेलं आहे. इथे मध्येच वाटेत डावीकडे पायऱ्या चढत असताना डावीकडे आपल्याला एक छोटंसं देवस्थान केलेलं दिसतं. तांदळा स्वरूपातील देवीचं दर्शन आपल्याला इथे घ्यायला मिळतं. तांदळा स्वरूपातील देवी, देवीचा फोटो समोरच्या बाजूनी ठेवलेला आहे. हा देवीचा फोटो आणि वरती बांधलेली घंटा, असं एक छोटंसं देवस्थान आपल्याला इथे वाटेत बघायला मिळतं, जिथे आपण दर्शन घेऊ शकतो. आता हे जे देवीचं मंदिर आपण इथं बघितलं, त्या तिथपासून थोडंसं पुढं अगदी आठ दहा पायऱ्या पुढं वर चढून गेल्यानंतरच आपल्याला डावीकडे मुख्य मंदिराचं दर्शन व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकता, आता आपल्याला मंदिराचं दर्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. हे आहे मुख्य केशवराजाचं मंदिर. आत्ता आम्ही जे चौघजण आलो, चौ-, चौघांची वय सत्तेचाळीस पासून बासष्ट पर्यंत व्हेरी करतात. सत्तेचाळीस ते बासष्ट वयाची माणसं आम्ही साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटांमध्ये रमत गमत थांबत थांबत या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. हे आहे मुख्य मंदिर, जिथे आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. अन्य देवस्थानांप्रमाणेच इथे सुद्धा मंदिराच्या बाहेरच पादत्राणं काढायची व्यवस्था केलेली आहे किंवा आपल्याला इथे पादत्राणे काढावी लागतात. शक्यतो माझ्या व्हिडिओमध्ये मला माझा स्वतःचा चेहरा जास्त दाखवायला आवडत नाही, कारण माझ्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसतो. तुम्हाला मी जे दाखवतोय किंवा मी जे बघतोय त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, हे मला माहिती आहे. पण भर एप्रिल महिन्यामध्ये दुपारी बारा वाजता आम्ही इथे येण्याचं जे साहस केलेलं आहे आणि त्या साहसानंतर आमची अवस्था कशी झालेली आहे ते दाखवण्यासाठी मी हा सेल्फी शॉट घेतला फक्त. मंदिराचं पहिलं बाहेरून दर्शन घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता, अ, पुजाऱ्यांच्या नावाचा, अ, नावाची पाटी लिहिलेली आहे, त्यांचे मोबाईल नंबर इथे लिहिलेले दिसत आहेत आपल्याला.
मंदिर परिसरात वाकून जावे असं लिहिलेलं आहे. लिहिण्यामागचं कारण की जसं अन्य मंदिरांमध्ये आपण बघितलं होतं तसंच इथल्याही मंदिराचं प्रवेशद्वार जे आहे त्याची उंची कमी आहे आणि या कमी द्वाराच्या उंचीमधून नतमस्तक होऊन आपल्याला परमेश्वरासमोर जायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे चप्पल बूट बाहेर काढा म्हणून इथे पाटी लिहिलेली आहे. या मंदिराच्या तटबंदीच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर मंदिराचा सुंदर कळस आपल्याला दिसतो. मुख्य गर्भगृहाचा कळस इथे आहे आणि सभामंडपाचा कळस इथे आहे आणि त्याच्यासमोर नव नंतर बांधलेला प्रवेश मंडप आहे ज्याच्यावरती पत्रे घातलेले आहेत. तुम्ही मंदिराची मागची बाजू ही बघून घ्या, इकडून वरून ते पाणी येतं, ते आता आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचं आहे. ह्या छोट्याशा प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्या केल्या आपण उजव्या हाताला बघितलं तर उजव्या बाजूला आपल्याला ते गोमुख दिसतं, ज्या गोमुखामधून बारा महिने अठरा काळ सतत हे शुद्ध पाणी वाहत असतं, जे पिण्याचं पाणी आहे आणि बिसलेरी पाण्यापेक्षा शुद्ध असलेलं पाणी, नैसर्गिक पाणी इथे आपल्याला बारा महिने वाहताना बघायला मिळतं. आपण हे पाणी अगदी व्यवस्थित पिऊ शकतो. आपण थोडंसं जवळ जाऊन बघूयात. आता आपण लांबून हे गोमुख बघितलं होतं जिथे नैसर्गिक पाणी आपल्याला येताना दिसतं. आता मी तिथे जाऊन ते पाणी पिणार आहे आणि किती सुंदर पाणी आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मी सांगून तुम्हाला पाण्याची चव किंवा पाण्याची महत्त्व सांगू शकत नाही. तुम्हाला ते बघण्यासाठी आणि पाण्याची चव घेण्यासाठी ह्या मंदिरामध्ये केशवराजामध्ये केशवराज मंदिरामध्ये यावं लागेल. गोमुख, गोमुखामध्ये पडणारं पाणी, त्याचा स्रोत मी तुम्हाला आता दाखवतोय. ही समोर मंदिराची तटबंदी आहे. तटबंदीच्या मागे जर वरती आपण बघितलं तर हे समोर जे झाकलेलं दिसतंय समोर, ह्या ह्या नाल्यामधून समोर शुद्ध पाणी आपल्याला येत असतं, ह्या ठिकाणी येत असतं. ह्या गावकऱ्यांनी याची व्यवस्था अत्य अत्यंत उत्तम पद्धतीने राखलेली आहे. इथून वरतून येणारं पाणी शुद्ध राहावं आणि इथे कुठेही माणसांचा वावर होऊ नये, ते पाणी अशुद्ध होऊ नये म्हणून इथे तुम्ही बघू शकता माणसांना वर जाण्यासाठी इथे सामान्य म्हणजे पर्यटकांना वर जाण्यासाठी इथे बॅरिकेड लावलेलं आहे. इथून बंदी आहे, वरती कुणीही जाऊ शकत नाही. त्यामुळेच इतकं शुद्ध आणि नैसर्गिक पाणी आपल्याला ह्या गोमुखामध्ये प्यायला मिळतं. मंदिरासमोर असलेलं तुळशी वृंदावन आणि त्याच्यासमोर असलेला मंदिराचा प्रवेश मंडप जो मगाशी आपण बघितला होता, पत्रे घातलेले आहेत वरती, साधा लाकडी सभा मंड प्रवेश मंडप आहे आणि त्याच्या आतमध्ये सभा मंडप, त्याच्या आतमध्ये आपण जाऊन बघूया. बहुतेक इथे अंतराळ नाहीये, थेट गर्भगृह आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूया. आता मुख्य गर्भगृहामध्ये केशवराजाची पूजा चालू आहे. त्यांनी बाहेर पाटी लावलेली आहे की पूजा चालू असताना कोणीही फोटो काढू नयेत. तर तोपर्यंत आपण पूजा संपेपर्यंत आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूयात आणि मंदिर बाहेरनं काय काय आहे ते जरा बघूयात. ही मंदिराची उजवी बाजू आहे जिथून या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आलेलो आहोत. ही मंदिराची उजवी बाजू, कळस आपण मगाशी बघितलेलाच होता, आपला भगवा ध्वज वरती लावलेला आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर जे जे आत्ता आपण येताना संपूर्ण रस्ताभर जे बघितलं तेच निसर्ग सौंदर्य मगाशी आपण खालून वरती बघत होतो, आता इथून आपल्याला वरून खालच्या भाग, खाली अशा अँगलमध्ये ते निसर्ग सौंदर्य बघायला मिळतं. इथे मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पाण्याचा पाट वाहण्यासाठी इथे जागा केलेली आहे. समोर ते गोमुख आहे. आता गोमुखाचं पाणी तिकडे दुसरीकडे वळवलेलं आहे. कधीतरी इकडे सोडलं तर ह्या पाटामधून ते पाणी पुढे येतं. मी जितक्या वेळेला ह्या पा पाण्याच्या जागेचा नाला म्हणून उल्लेख केला असेल त्याच्यासाठी मला क्षमा करावी. आणि इथून पुढे पाणी बागेमध्ये किंवा अन्य ठिकाणी जातं. ही मंदिराची मागची बाजू आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला असलेला हा चौथरा, अन्य मंदिरांना असतो त्याप्रमाणे असलेला चौथरा. ही गर्भगृहाची खिडकी इथे आहे. वरती असलेला चौकोन छप्परात म्हणजे कळसाच्या खालचा जो भाग असतो हा चौथरा बाहेर आलेला वरचा भाग आणि त्याच्यावरती असलेला सुंदर कळश, कलशामधला मोठा आमलक आणि चार बाजूला चार छोटे कलश, जसा इथे या कोपऱ्यात एक दिसतोय आणि त्या कोपऱ्यात एक दिसतोय, असे चार बाजूला चार आहेत आणि मध्यभागी मोठा कलश आपल्याला इथे दिसतो. आता आपण मंदिराच्या त्या बाजूला जाऊयात. आता आपण मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. जे आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये बघायला आवडतं ते मंदिरामधलं गोमुख या ठिकाणी आहे. आतमध्ये केशवराजाला केलेल्या अभिषेकाचं पा तीर्थ ह्या गोमुखा गोमुखातून बाहेर येतं. सुंदर गोमुख इथे आपल्याला बघायला मिळतं. मंदिराच्या सभामंडपाच्या दोन्ही बाजूला अशी ही छोटी द्वारं आहेत. प्रदक्षिणा घालताना आपल्याला ही द्वारं दोन्ही बाजूची दिसतात. या मंदिरामध्येच प्रवेश केल्या केल्या समोर ही पाटी लावलेली आहे, ज्या पाटीवरती या मंदिराची माहिती लिहिलेली आहे, जी मी तुम्हाला आता वाचून दाखवतो. स्क्रीनवरती तुम्हाला माहिती दिसत राहील, प्लस मी सांग वाचतोय ते तुम्हाला ऐकता पण येईल. श्री केशवराज प्रसन्न श्रीदेव लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान, आसूद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. दापोली तालुक्यातील आसूद गावातील श्री लक्ष्मीकांत केशवराज मंदिर हे फार पुरातन पांडवकालीन असून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे. श्री देव लक्ष्मीकांतांची केशवराज मूर्ती काळ्या पाषाणाची साडेतीन फूट उंचीची आहे. शंख, चक्र, पद्म, गदा अशी आयुधे असून मूर्ती पूर्वाभिमुख आहे. समोर गोमुखातून पाणी वाहणारे पाणी सतत बाराही महिने वाहत असते. आंब्याच्या बुंध्यातून जिवंत झऱ्याने झऱ्याने येणारे शुद्ध निर्मळ पिण्याचं पाणी आहे. मंदिरात कार्तिक महिन्यात दोन उत्सव साजरे केले जातात. कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा, पौर्णिमेला महाप्रसाद असतो आणि कार्तिक शुद्ध एकादशी ते त्रयोदशी, त्रयोदशीला महाप्रसाद असतो. श्री लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान हे तेरा घराण्यांचे कुलदैवत आहे. त्यांची आडनावे पुढील प्रमाणे आहेत: आगरकर, आघारकर, विवत विवलकर, दातार, दांडेकर, देवधर, दीक्षित, ढमढेरे, दारशेतकर, भट, गांगल, राजवाडे, मेहेंदळे, परांजपे म्हणजे मेहेंदळे आणि परांजपे काही काही लोकांचं हे कुलदैवत आहे. ठोसर, कोकणे, गोळे, भाटवडेकर, गावदेव, सबनीस, वैद्य काही काही वैद्यांचं हे कुलदैवत आहे. वाटवे आणि जोशी काही काही जोशींचं. पुढे लिहिलेलं आहे, श्री लक्ष्मीकांतांना केशवराजला दररोज महाभिषेक करून धोतर व उपरणं नेसवून यथासांग पूजा करण्यात येते व महानैवेद्य अर्पण करण्यात येतो. तदनंतर महाआरती होते. श्रींच्या गाभाऱ्यात अखंडपणे बारा महिने दोन समया तेवत असतात. मंदिरात सायंकाळी दिवाबत्ती करण्यात येते व महाआरती होते. देवस्थानची ही सर्व सेवा व्यवस्था पिढ्यानपिढ्या देपोलकर कुटुंबीय पाहत असून सध्याची चौदावी पिढी श्रींची सेवा करीत आहे. आणि खाली पुजारी व व्यवस्थापक यांचं नाव लिहिलेलं आहे आणि त्यांचा नंबर सुद्धा दिलेला आहे आणि खाली मंदिराचे काही फोटोग्राफ्स त्यांनी लावलेले आहेत. आत्ता वाचलेल्या आडनावांपैकी जर तुमचं आडनाव असेल आणि तुमचंही हे कुलदैवत असेल, केशवराज हे जर तुमचं कुलदैवत असेल तर कृपया कॉमेंटमध्ये लिहून कळवा. या मंदिराच्या बाहेरच्या प्रवेश मंडपामध्ये अशा मंत्रांच्या पाट्या लावलेल्या आहेत. विष्णू मंत्र क्रमांक एक, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. मंत्र क्रमांक दोन, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. श्री विष्णू मूलमंत्र ओम नमो नारायणाय ओम नमो भगवते वासुदेवाय. आम्ही इथे आल्यापासून जवळपास पाऊण तास ते एक तास आतमध्ये देवाची पूजा चालू होती, त्यामुळे आम्हाला आतमध्ये शूटिंग करायला परवानगी नव्हती, परंतु आता पूजा पूर्णपणे व्यवस्थित झालेली आहे. आता आपण पहिल्यांदा देवाचं मनोहारी दर्शन घेऊयात आणि मग आपण हे गर्भगृह आणि अंतराळ बघूयात. आता आपण इथे बघू शकता देवाचं मनोहारी दर्शन आपणही आमच्याबरोबर घेऊ शकता. मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
आता आपण पहिल्यांदा मुख्य देवतेचं केशवराजाचं दर्शन घेतलं. आता आपण मंदिराचं अंतराळ बघत आहोत. हे संपूर्ण मंदिराचं अंतराळ आहे. या अंतराळामध्ये वरती कळस असल्यामुळे इथे गोलाकार केलेला आहे. हा आता आपण वरचा आतला गोलाकार बघू शकता. वरती घंटा अडकवण्यासाठी जागेला अनेक मंदिरामध्ये आपण नक्षीकाम बघितलेलं आहे, तसंच काहीसं नक्षीकाम इथे सुद्धा आहे.
इथे जर मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघितलं तर या प्रवेशद्वारामध्ये प्रवेशद्वाराच्या सगळ्यात वरती जर आपण बघितलं तर आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या प्रथेप्रमाणे इथे ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये नेहमीप्रमाणे गणेशाची स्थापना इथे केलेली आहे. हे मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार आता आपण बघत आहोत. ललाटे ललाटबिंबामधल्या गणे गणेशाच्या प्रतिमेच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर सर्वात प्रथम आपण डावीकडे बघूयात. इथे आपल्याला मारुती रायांचं दर्शन होतं आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला जर बघितलं तर विष्णूचं मंदिर असल्यामुळे इथे आपल्याला गरुड देवतेचं सुद्धा दर्शन या ठिकाणी आपल्याला इथे होतं. म्हणजे विष्णूचे सेवक हनुमान आणि गरुड हे दोन्ही बाजूला प्रवेशद्वाराच्या आपल्याला बघायला मिळतात आणि मध्यभागी आपल्याला मनोहारी विष्णूचं म्हणजेच केशवराजाचं दर्शन होतं. तर मंडळी, आमच्या कॉमेंट्समध्ये आलेल्या काही दर्शकांना दिलेल्या वचनानुसार आम्ही कोकणामधील मंदिरं आता तुम्हाला दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्याचा श्री गणेशा आम्ही ह्या ट्रिपमधून करत आहोत. आम्ही ह्याच्या आधी दाखवलेला कोळेश्वराचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेलच. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ आमच्या कोकण दर्शन नावाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा किंवा कोकणातील मंदिरे नावाची एक आमची स्पेशल प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला तो कोळेश्वराचा व्हिडिओ सुद्धा बघता येईल. आज आपण बघितलेलं केशवराजाचं मंदिर, येतानाचा रस्ता आणि इथलं प्रसन्न वातावरण आणि मुख्यतः सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोहारी केशवराजाचं दर्शन तुम्हाला आवडलं असेल ही आशा करतो. अशाच कुठल्या तरी सुंदर कोकणामधल्या किंवा देशामधल्या मंदिरामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपल्याला नेहमीची विनंती तर असतेच की आमच्या प्रत्येक व्हिडिओला कृपया लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक व्हिडिओला करत जा आणि आमच्या Kedar Pooja Pravas चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, ही नम्र विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.